मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव धडमकुण्याखाली पडताना आज मात्र आनंदाचा क्षण आपल्यासाठी आलेला आहे. आज सोन्यामध्ये चांगल्याच पद्धतीने जे आहे गिरावट पाहायला भेटत आहे. आज सोन्याचे भाव सपशेल तोंडावर पडताना पाहिले आहेत. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे आजचे ताजे भाव सराफा मार्केट उघडताच काय झाले, आज कितीने मार्केटमधले सोन्याचे भाव तोंडावर पडले, यासोबतच आज चांदीच्या भावामध्ये कितीने असा बदल झाला, मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे. मित्रांनो, आज व्यवस्थितपणे सोन्याचे भाव तोंडावर पडले. मागच्या चौदा दिवसांपासून सोन्याचे भाव जे आहेत तोंडावर पडत आहेत आणि आज सोन्यासोबतच चांदीचे भाव सुद्धा तोंडावर पडले आहेत. आज चांदी किती रुपयाला भेटते, सोनं किती रुपयाला भेटते, मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, ज्यांना सोनं विकत घ्यायची इच्छा असेल त्यांनी आपल्या चॅनलला जोडून राहायचं. ज्यांना सोन्यामध्ये आपलं करिअर बनवायचं आहे, सोन्यामध्ये इन्व्हेस्ट प्रॉफिट करायचं आहे, त्यांनी आपल्या चॅनलची कंटिन्यू व्हिडिओ बघत राहायचे. मित्रांनो, सोन्या चांदीच्या भावामध्ये उतार चढाव येत असतात, मात्र एक गोष्ट तुम्हाला कायम लक्षात ठेवावं लागेल, सोनं असो का चांदी, शून्यापासून विश्व निर्माण करणारी वस्तू आहे. असं समजायचं नाहीये की आज भाव उतरले आणि अजूनही उतरणारच आहेत तर ते उतरतीलच आणि सारखं कायमस्वरूपी उतरणारच. काही नवीन धोरण येणार आहे का सोनं? आता तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो मी, बघा, भारत, रशिया आणि चायना हे तीन देश सध्या अग्रेसर आहेत सोनं विकत घेण्यामध्ये. भारताने मागच्याच वर्षी आपल्या आठ पट सोनं विकत घेतलेलं आहे रिझर्व्ह बँकेने. म्हणजेच किती, तर जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सातशे ते आठशे कोटी, सातशे ते आठशे टन सोनं जे आहे आपल्याकडे विकत घेऊन साठा केलेला आहे. यामध्ये चायनासुद्धा कमी नाही आहे. चायनाने सुद्धा सोन्यामध्ये एवढा मोठा साठा करून ठेवलेला आहे. म्हणजेच काय, तर रशियाने सुद्धा आपल्याकडे सोन्याचा साठा वाढवलेला आहे. मित्रांनो, हे काय होत आहे? सोनं नवीन इकॉनॉमी बनत आहे का? सोन्याला चलनाचा दर्जा येणार आहे का? याबद्दल तुम्हाला स्पष्ट असं मी मत सांगतो की येणारा दिवस सोन्याचाच असेल, याबद्दल काही हरकत नाहीये. मात्र आजच्या परिस्थितीला अनुरूप जे आहे सोन्याचे भाव कशामुळे इतके वाढले? खरंच तेवढी डिमांड होती का? तर याचं कारण नाही, डिमांड बिलकुलच नव्हती. मात्र काही लोकांनी, काही कंपन्यांनी स्वतःचा फायदा करण्यासाठी सोन्यामध्ये मोठ्या पद्धतीने गुंतवणूक केली. गुंतवणूक म्हणजे काय, तर सोनं विकत घेऊन सोन्याच्या किमती वाढवायच्या, इतक्या लेवलपर्यंत वाढवायच्या की त्यांना लक्षात आलं पाहिजे की आपल्या पोट भरण्यासाठी एवढा पैसा पाहिजे. आणि त्या लोकांनी अठ्ठ्याण्णव हजारवरून सोनं एक लाख चौतीस हजारवर नेलं. चांदी जी आहे बिचारी एक लाखावरून एक लाख चौऱ्याण्णव हजारवर नेली आणि सगळे उच्चांक रेकॉर्ड तोडले. ज्यावेळेस सामान्य जनतेला ही गोष्ट लक्षात यायला लागली त्यावेळेस सामान्य जनता विचार करायला लागली आणि तिच्या डोळ्यासमोर डिस्प्ले येतो तर काय, चांदीची किंमत एक लाख चौऱ्याण्णव हजार, सोनं चौतीस हजार प्रति एक लाख चौतीस हजार प्रति दहा ग्राम.
यानंतर त्यांना लक्षात आलं की खेळ हाताच्या बाहेर गेला. काही लोकांनी उड्या मारायचा सुद्धा प्रयत्न केला. काही लोकांनी एक लाख चौतीस हजारवर सोनं सुद्धा विकत घेतलं. त्यांना वाटलं दीड लाख क्रॉस जातं, दोन लाख क्रॉस जातं. अहो दीड लाख दोन लाख क्रॉस जाणारच आहे, मात्र त्याला वेळ आहे. पण त्या स्मार्ट लोकांनी काय केलं, स्वतःपासलं सोनं परत बाजारात आणून विकलं आणि यानंतर मात्र बाजारातली सोन्याची डिमांड संपली आणि आता मात्र सोनं मातीमोल भावात येत आहे. बघा, चांदीचा आजचा भाव एक लाख पन्नास हजार पाचशे रुपये प्रति जे आहे किलो चांदी आज मार्केटला भेटते. म्हणजेच काय, एकशे पन्नास रुपये प्रति ग्राम चांदी आज मार्केटला भेटते. तर पंधराशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम चांदी आज मार्केटला भेटते. मित्रांनो आणि ब-, अ, मैत्रिणींनो, बघा चांदीच्या किमतीमध्ये हा आमूलाग्र बदल जे आहे आत्ताच झाला का, तर हो, येणाऱ्या दहा दिवसामध्ये चांदी जी आहे अजून यापेक्षाही जास्त उतरणार आहे. मात्र सध्याच आपल्याला चांदी चौवेचाळीस हजार स्वस्त पाहायला भेटते. आता सोनं जे आहे कितीने स्वस्त झालं आहे, बाकी अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट आणि, अ, बावीस कॅरेटचा सोन्याचा सध्याचा भाव काय आहे, तर बघा सुरुवात मी अठरा कॅरेटपासून करतो. अठरा कॅरेट एक वजनी एक ग्राम वजनी महाराष्ट्रामध्ये आज सोनं नऊ हजार एकशे अकरा रुपये प्रति ग्राम भेटतं. तर आठ ग्राम वजनी सोनं बहात्तर हजार आठशे अठ्ठ्याऐंशी प्रति आठ ग्राम वजनी भेटतं. तर दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं एक्क्याण्णव हजार एकशे दहा रुपये भेटतं. मित्रांनो, एक लाख चार हजार ते पाच हजार वर अठरा कॅरेट सोनं गेलेलं होतं प्रति दहा ग्राम. आज सुद्धा हजाराच्या घसरणीने खाली आलं आणि मात्र एक्क्याण्णव हजार एकशे दहा झालं. बघा, उच्चांकापेक्षा जवळपास चौदा एक हजार रुपयांनी सोनं स्वस्त आहे. मात्र हे आपल्याला आणखीन वीस हजार रुपये पंधरा हजार रुपये स्वस्त झाल्यावर घ्यायचं. मग तुम्ही म्हणताल हे केव्हापर्यंत होईल, तर आणखीन पंधरा ते वीस दिवसात होत राहील. रोज रोज भाव उतरत जातील. तुम्हाला फक्त लक्ष ठेवून असायचे. आजही भाव उतरले आहेत, तर चांगल्या पद्धतीने भाव उतरले आहेत. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे ताजे भाव काय आहेत, तर बघा बारी बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे आजचे ताजे भाव बघा. एक ग्राम वजनी अकरा हजार एकशे पस्तीस रुपये, आठ ग्राम वजनी एकोणनव्वद हजार ऐंशी रुपये, तर दहा ग्राम वजनी एक लाख अकरा हजार तीनशे पन्नास, एक लाख चोवीस हजार वर जो गेलेलं बावीस कॅरेट सोनं एक लाख अकरा हजार वर आलं, म्हणजे तेरा हजार रुपयाची घसरण आपल्याला सोन्यामध्ये पाहायला भेटते आणि ही घसरण आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. मात्र आपल्याला आत्ताच विकत विकत घ्यायचं का, तर नाही. अजून जवळपास बारा ते पंधरा हजारांनी हे सोनं स्वस्त झाल्यानंतर आपल्याला विकत घ्यायचं आहे. मग तुम्ही म्हणाल केव्हा होणार, तर ही शेवटची डेडलाईन एक महिना असेल. म्हणजेच काय, तर रोज उतरता भाव लक्षात ठेवा, रोज कितीने उतरायले लक्षात ठेवा. जिथं आपल्याला विकत घ्यायचं आहे ती सीमा आहे याची जवळपास त्र्याण्णव हजार ते पंच्याण्णव हजार प्रति दहा ग्राम.
आता चोवीस कॅरेट शुद्धता सोनं सर्वांचा आवडता विषय असतो. प्रत्येकाला वाटतं आपल्याकडेही चोवीस कॅरेट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव खरं प्युअर सोनं असावं. तर आज खरं प्युअर सोनं महाराष्ट्रात चोवीस कॅरेटमध्ये आजचा एक ग्राम वजनाचा भाव आहे बारा हजार एकशे अठ्ठेचाळीस, आठ ग्राम वजनाचा भाव आहे सत्त्याण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी, तर दहा ग्राम वजनाचा भाव आहे एक लाख एकवीस हजार चारशे ऐंशी. एक लाख चौतीस हजारवरून एक लाख एकवीस हजार वर घसरण झाली. ही सगळ्यात मोठी आजची जी आहे आनंदाची बातमी आहे. तेरा ते चौदा हजारानं सोनं इथे उतरलं आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, याचा टप्पाही एक लाख आहे, म्हणजे आपल्याला इथेही वीस हजाराची घसरण अपेक्षित आहे. आणखीन किती दिवस, तर आणखीन पंधरा दिवस ते महिनाभर वीस हजाराची घसरण. आज जर वि-, आजच्याच पर्टिक्युलर डेटमध्ये जर विचार करायचा झाला तर आज नऊ हजार आठशे रुपयांनी सोनं उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं चोवीस कॅरेट. यानंतर आपल्याला एक गोष्ट मात्र प्रामाणिकपणे लक्षात येते, येणारा काळ सोन्यासाठीचा नक्कीच आहे, पण एकदा सोनं आपल्या मूळ किमतीला जाऊन टच होतं, कारण ही किंमत सोन्याच्या डिमांडमुळे वाढली नव्हती, तर काही लोकांच्या, अ, महत्त्वाकांक्षीपणामुळे वाढली होती. म्हणून ही सोन्याची किंमत आता फुग्यासारखी फुटली आणि सोनं व-, वापस येतं. आजपर्यंत तुम्ही कधी पाहिलं आहे का सोन्याचे रेकॉर्ड परत एकदा मूळ किमतीत गेले? म्हणजे काय, तर सोनं वाढलं वाढलं आणि एकदम खाली पडायला असं होत नाही. असं तेव्हाच होतं ज्यावेळेस काही मुठभर लोक सोन्यामध्ये आपलं प्रॉफिट कमवायचं बघतात आणि परत एवढं मोठं सोनं मार्केटला आणून टाकतात. मग मार्केटची डिमांड संपते आणि मात्र सप्लाय वाढतो. सामान्य माणूस खरीदणार तर किती खरीदणार, आणि काही विशेष व-, मुहूर्तावर, काही विशेष ठिकाणी, विशेष, अ, गोष्टीवरच सामान्य माणूस सोनं विकत घेत असतो. म्हणून सोन्याची एवढं डिमांड काही मार्केटमध्ये सध्या नाही आहे. त्यामुळे सोन्याचे भाव आणखीनही कमी होणार, वीस पंचवीस हजारांपर्यंत कमी होणार. एका महिन्यामध्ये चांगलेच भाव उतरणार. तुम्ही फक्त लक्ष देऊन राहा, व्यवस्थितपणे लक्ष देऊन राहा. सोन्याचे भाव तुम्हाला येणाऱ्या दिवसात आणखीन घसरताना दिसणार आणि मग तुम्हाला विकत घ्यायचं का थांबायचं हे लक्षात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला सोन्या चांदीचे रेग्युलर भाव रोज टाकतो, जेणेकरून चांदीचे आणि सोन्याचे भाव ऐकून आपले ग्राहक जे आहे अपडेट राहतील, त्यांना मार्केटचा ट्रेंड समजत राहील आणि सोनं आज काय आहे लक्षात येईल.